हे राम नथुराम, सध्या या नाटकाच्या प्रत्येक प्रयोगाला थिएटरच्या बाहेर संभाजी ब्रिगेड, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काय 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 संघटना ह्या सगळ्यांचा खूप विरोध होतो आहे. म्हणजे पुण्यामध्ये आत्ता माझे जवळजवळ 52 53वा प्रयोग असेल हा. यातले जवळजवळ 10 तरी प्रयोग मी पुण्यात केले. त्यातले 9 प्रयोग आत्तापर्यंत अतिशय म्हणजे कोणीच आलं नाही, <laughs> कोणी विरोधाला काही संबंधच नाही. तुफान गर्दीत लोक येऊन नाटक बघून जात होते. आता अचानक एकदम काहीतरी सुरू झालं आहे बाहेर, काहीच मला कळत नाही खरं सांगा. म्हणजे मला ना एक कलाकृती आहे ही, तिच्याकडे कलाकृती म्हणून का नाही बघू शकत? आणि येऊन जाऊन एका मराठी नाटकाच्या पाठी लागण्यापेक्षा या देशामध्ये खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे मला असं ना, असा मोर्चा कधीच मैं भारत माता की जय नहीं बोलूंगा असं म्हणणाऱ्या ओवेसीच्या सभेसमोर दिसला नाही.
तर म्हणजे हा विरोध जो आहे तो राजकीय विरोध आहे का?
हा विरोध मला कधीही घर घर में अफजल गुरु पैदा होगा असं म्हणणाऱ्याच्या तर पाठी उभे राहिले हो राहुल गांधी, म्हणजे काँग्रेस नाही का, त्यांच्याही विरोधात मला कधी असं कोणी बोलताना दिसलं नाही. याकूब मेमनच्या प्रेतयात्रेला हजारो मुसलमानांनी गर्दी केली, त्यांचं तर मीडियाने एखादा हिरो मेलाय जसा काय सीमेवर देशासाठी मरता मरता लढता लढता अशा थाटात त्याचं चित्रीकरण दाखवलं. बरं, त्याच दिवशी अब्दुल कलामसारखा अत्यंत देशभक्त, या देशाचा फार मोठी व्यक्ती गेलेले होते, त्यांची प्रेतयात्रा होती, त्यांनाही कोणी एवढं हे केलं नाही.
परंतु
फक्त नथुराम गोडसेच.
नथुराम गोडसेंचं उदात्तीकरण करणारं हे नाटक आहे असं वाटतं.
अहो, कोणी बघितलं का आधी? तुम्ही बघून मग ठरवणार की नाही या नाटकात उदात्तीकरण केलेलं आहे. बघितलं नाही, बघणार नाही म्हणून जाहीरपणे सांगतात, नाही नाही आम्हाला बघायचं पण नाही, आम्ही करू देणार नाही बस. आणि या ज्या पद्धतीने हे करतायत तर गांधीजींचा हा मार्गच नाही आहे हो. आम्ही उधळून लावू दादागिरीची भाषा, आम्ही नथुरामला होऊ देणार नाही, हे नाही ते नाही. गांधीजींचं एक वाक्य मला आठवतंय, माझ्यासमोर उभा राहून एखादा माणूस माझ्या विरोधात बोलला तर त्याचंही मी स्वागत करेन, कारण तो त्याचा अधिकार आहे. प्रत्येक मतप्रणालीच्या विरोधात एक दुसरी मतप्रणाली असते आणि तिचं पण आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. त्याचंही मी स्वागतच करतो. हे गांधीजींनी शिकवलं, पण त्यांनी गांधीजी वाचलेच नाहीत बहुतेक, त्यांना कळलेच नाही. ते फक्त निवडणुका आणि राजकारणासाठी या सगळ्याचा वापर करून घेत आहेत असं वाटतं मला. 15 वर्ष मी ह्याचा जो पहिला पार्ट होता, मी नथुराम गोडसे बोलतोय, आणि हा दुसरा पार्ट आहे आता, सिक्वल म्हणतो तसं, तर त्याचे मी 800 प्रयोग केले. तेव्हाही मी 15 वर्षात 2002 ते आज 2017 मी हेच चित्र बघत आलो आहे की इलेक्शन्स आल्या की नाटकाला विरोध, इलेक्शन संपल्या की सगळेजण कुठे जातात काय माहीत नाही बाबा, मग परत शांतपणे नाटक चालू राहतं, लोकं अत्यंत आनंद घेतात. बरं, जसं नाटक करायचा मला अधिकार आहे तसंच नाटक बघण्याचा सर्वसामान्य रसिकांनाही अधिकार आहे. आता जर रसिकांना हे नाटक आवडलं नसतं, हां, आणि रसिकांना हे जर खपलं नसतं, पटलं नसतं की हे काय आहे अरे गांधींच्या मारेकऱ्याचं उदात्तीकरण करतात ह्या नाटकात, तर जसं सिनेमांना आणि ह्यांना कशी पाठ फिरवतात की नाही, तसं रसिकांनी या नाटकाला 101% पाठ फिरवली असती. त्यांना काय कोणी जबरदस्ती नाही केली आहे नाटकाला यायला,
म्हणजे आपलं म्हणणं उदात्तीकरण केलेलं नाहीच.
नाहीच आहे केलेलं. इतिहास मांडणं म्हणजे उदात्तीकरण होत नाही ना. जे इतिहासात दडपलेलं सत्य आहे ते समोर आणणं म्हणजे उदात्तीकरण जर वाटत असेल तर तुम्ही त्याला उदात्तीकरण म्हणा, मग तो तुमचा प्रश्न आहे, मग तुमच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे की कुठल्या याला काय शब्द वापरायचे.
बरं, आता हा जो विरोध होतोय,
म्हणजे घर घर में अफजल गुरु रहेगा याला राहुल गांधी जाऊन त्या कोण तो कन्हैया त्याच्या पाठीशी जर उभे राहतात तर मग त्याला ते उदात्तीकरणच आहे ना ते, घर घर में अफजल पैदा होगा, नहीं का? कि मैं संविधान में ऐसा लिखा नहीं कि मैं भारत माता की जय बोलूं. मग त्याच्या विरोधात कोणीच मी कधी बघितलं नाही हो. मग जर विरोध करत नाही आहात याचा अर्थ मग तुम्हाला ते मान्य आहे.
बरं, तुमच्यावर शिक्का मारला जातो, तुम्ही RSSचे आहात, BJPचे आहात
असू दे की, शिक्का काय वाईट आहे का त्याच्यात?
आणि कलाकार,
मी RSSमध्ये 12 वर्ष शाखेमध्ये शिकलो, हे काय वाईट आहे का?
एक कलाकार म्हणून तुमच्याकडे
का कलाकार म्हणून असू शकतो, तशी त्याची एक स्वतःची राजकीय सामाजिक मतप्रणाली पण असू शकते. कलाकाराला मतं असायलाच नाही पाहिजेत असं कोणी सांगितलंय? ओ, कलाकार किती तास? 2.5 तास रंगमंचावर, बाकी 24 तासातले बाकीचे 21.5 तास मी भारताचा नागरिक म्हणून जगतो.
नंतर स्वतःचं काहीतरी.
मग जगत असताना जसं तुम्हाला समस्या निर्माण होतात, ATMच्या लाईनीत तुम्हाला उभं राहावं लागतं, ते काय मला काय वेगळं नाही आहे नियम तिथे. मग त्या राज्यप्रणालीबद्दल, त्या सरकारच्या ह्याच्याबद्दल बोलण्याचा जसा सर्व, मी पण नागरिक आहे ना, पहिला नागरिक आहे मी. मी काय जन्माला ॲक्टिंग करत आलो का? नाही ना, ती नंतर डेव्हलप झाली. साधी गोष्ट आहे. बरं, नाटक कशी आहे नाही, पद्धत कशी असते की आपण एक नाटक बघावं पूर्णपणे आणि मग त्या नाटकातलं हे हे प्रवेशामध्ये जे तुम्ही असं म्हणालायत किंवा तुम्ही जे अशी वाक्य बोलता, तर ही काय कशाच्या आधारावर तुम्ही लिहिली आहेत, तर मी सांगू शकतो ना बाबा, माझ्याकडे ही इतिहासातली पुस्तकं आहेत, ह्याच्या आधारावर मी लिहिलेली आहेत.